नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट नितीन गळवे. 3 वर्षीय लॉ सीईटीची 2025-26साठीची जी परीक्षा आहे तर ती 2 आणि 3 मेला होणार आहे. तर या परीक्षेला जात असताना आपण काय काय घेऊन जावे या अनुषंगानं आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहे. ठीक आहे, तर बघा परीक्षेला काय घेऊन जायचं आहे. तर बघा, परीक्षेला हॉल तिकीट हे जे आहे ते तुम्हाला घेऊन जावं लागेल. त्याचबरोबर ID proof कोणकोणतं चालेल तर आधार कार्ड चालेल, पॅन कार्ड चालेल, पासपोर्ट चालेल, ड्रायव्हिंग लायसन्स चालेल. ठीक आहे, ह्याचं ओरिजिनल आणि एक झेरॉक्स प्रत अशा पद्धतीनं ID proof लागेल. त्याचबरोबर 2 फोटो लागतील तुमचे, जशा पद्धतीनं हॉल तिकीटवर फोटो आहे तशा पद्धतीचे 2 फोटो लागतील. बॉलपेन लागेल. ठीक आहे, जे प्रेझेंटीची सही किंवा बाकीच्या ज्या सह्या करायच्या आहेत तर त्या अनुषंगानं तुम्हाला बॉलपेन लागेल किंवा रफ पेजवर जे वर्किंग करायचं असेल तर त्यासाठी बॉलपेन लागेल. ठीक आहे, पाणी बॉटल काय काय सेंटरला पाणी प्रोव्हाइड करते, काय काय ठिकाणी आपल्याला बॉटल घेऊन जावी लागते. ठीक आहे, तर तीही घेऊन जावा. ठीक आहे, बघा hall ticket, ID card, Aadhaar card, PAN card त्याची एक झेरॉक्स, 2 फोटो, बॉलपेन, पाणी बॉटल. त्याचबरोबर बघा, बऱ्याचशा विद्यार्थ्यांचं माहेरचं नाव अलग असतं आणि सासरचं नाव अलग असते, खास करून महिलांच्या बाबतीमध्ये. तर ह्या महिलांचं नाव अलग अलग असते. त्याचबरोबर बघा, पुरुषांचं पण कधी अजयचं अजित झालेलं असतं, अशा पद्धतीची नावं चेंजेस असते. तर तशा पद्धतीनं जो आपण ॲप्लिकेशन फॉर्म भरलेला आहे किंवा हॉल तिकीटवर जे नाव आलेलं आहे आणि ID proof आहे तर त्याच्यामध्ये नावामध्ये बदल असेल तर तुम्ही काय करायचं आहे, अंडरटेकिंग फॉर्म घेऊन जावायचा आहे. आणि महिला जे आहेत तर त्यांनी काय मॅरेज सर्टिफिकेट घेऊन जाऊ शकताय किंवा ॲफिडेविट किंवा गॅजेट नोटिफिकेशन याच्यापैकी एक काहीही घेऊन जाऊ शकता. आणि हे नसेल आणि जरी समजा दुसरी जर किरकोळ दुसरी चूक काढली तर तुम्ही तिथल्या तिथं अंडरटेकिंग फॉर्म भरून द्या. ठीक आहे, तुम्हाला परीक्षेसाठी बसू देतील. ठीक आहे, तर बघा हे अशा काय काय सेंटरवर जी 5 इयर्स CETची लॉ परीक्षा झाली लॉ CETची तर त्यामध्ये मॅरेज सर्टिफिकेट वगैरे ॲक्सेप्ट केलं नाही तर त्याही विद्यार्थ्यांना काय काय ठिकाणी अंडरटेकिंग फॉर्म सबमिट करायला लावले. ठीक आहे, तर ते तुमच्याकडे एक असावा, म्हणजे एक परत प्रॉब्लेम नको, संकट नको म्हणून. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुम्ही hall ticket, ID proof, xerox, original photo, ballpen, पाणी बॉटल, ठीक आहे, नावात बदल असल्यास त्या बाबतीतल्या इन्स्ट्रक्शन्स मी सांगितलेले आहेत आणि अंडरटेकिंग फॉर्म हे सर्व घेऊन जायचं आहे. ठीक आहे, तर उद्या आणि परवा 2 आणि 3 मेला ज्या ज्या विद्यार्थ्यांची परीक्षा आहे तर त्या विद्यार्थ्यांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. लॉ सीईटीबद्दल काही माहिती हवी असल्यास किंवा काही अडचण निर्माण झाली असल्यास खालील नंबरवर संपर्क करा. Thank you very much.